करण्यासाठी मी अ, उशीर झाला तरी एक मिनिट बोलणार आहे, ते म्हणजे अ, इस्लामपूरचं ईश्वरपूर करण्यामध्ये बाकी कोणाचाही अ, वाटा, सहभाग, क्रेडिट नाही. आणि देवेंद्रजींनी ऑन his own, म्हणजे त्यांनी स्वतः ते केलं. त्यातला उरुण शब्द जो राहिला त्यासाठी सगळं श्रेय अण्णांना जातं, सम्राट महाडिकांना जातं. त्या दोघांनी मिळून देवेंद्रजींना अण्णांच्या प्रवेशाच्या वेळेला पत्र दिलं. प्रवेशाच्या गर्दीतही त्यांनी दिमाग केला. बहुधा संध्याकाळपर्यंत ऑर्डर पण निघते. बरेच जण त्याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करतायत. पत्रकार मी तर ट्विट करतो, ज्या क्षणी तासाभरात मला ऑर्डर मिळेल. हे सगळं श्रेय उरुण जोडण्याचं, ते राहून गेलं होतं, चुकून राहून गेलं. जोडण्याचं सगळं श्रेय हे अण्णांच्या पत्राला आणि सम्राट महाडिकला.